नमस्कार, मी अनिल उदळे, Divya Belgaum Chandgad live news म्हणजेच डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करत आहे.
गणेशोत्सव व ईद ए मिलाद सणाच्या पार्श्वभूमीवर कागल पोलिसांचं संचलन. गणेश उत्सव व ईद ए मिलाद या दोन सणाच्या अनुषंगाने कागल पोलिसांनी शहरातून फिरून रूट मार्चचे संचलन केलं. संचलनाकरिता कागल पोलीस ठाण्याकडून एक अधिकारी, दहा पोलीस अंमलदार, गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्याकडील एक अधिकारी व तीन पोलीस, कोल्हापूर पोलीस मुख्यालयातील आर सी पी विभागाचे एक अधिकारी व सत्तावीस कर्मचारी हा इतका फौजफाटा कागलमध्ये दाखल झाला. कागल पोलीस ठाण्यापासून संचलनास सुरुवात झाली. गैबी चौक मार्गे मरकज मशीद, छत्रपती संभाजी महाराज पुतळा, निपाणी वेस, मातंग वसाहत, सांगाव नाका, ठाकरे चौक, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, एस टी स्टँड, खडतर चौके मार्गे कागल पोलीस ठाण्यात पोलीस संचलनास पूर्णविराम देण्यात आला. दरम्यान निपाणी येथील छत्रपती संभाजी महाराज पुतळ्याजवळ दंगल काबू योजना सरावही राबवण्यात आला. अशाच प्रकारे चंदगड पोलीस ठाणे अंतर्गत चंदगड शहरातील महत्त्वाच्या मार्गावर गणेशोत्सव व ईद सणाच्या पार्श्वभूमीवर रूट मार्च काढण्यात आला होता. या रूट मार्चमध्ये चंदगड पोलीस ठाणे अंतर्गत सर्व पदाधिकारी आणि पोलीस तसेच राखीव पोलीस जवान सहभागी झाले होते.
कुठे बघतोय तो?
आपण आमच्या व्हिडिओ न्यूजला भेट दिल्याबद्दल धन्यवाद. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.